स्वामी समर्थ. राशीचक्रातील चौथी रास म्हणजे कर्क रास. कर्क राशीबद्दल माहिती आज आपण बघणार आहोत. तर कर्क राशींचा मुख्य गुण असा की ह्या व्यक्ती अतिसंवेदनशील आणि भावूक असतात. थोडक्यात पूर्णपणे कुटुंबवत्सल म्हणता येईल. अतिशय यशस्वी कर्ता आणि कुटुंब प्रमुख आणि सूत्रसंचालन करण्यात पूर्णपणे यशस्वी अशी यांची ख्याती असते. आणि या तत्वावर सर्वच बाजूनी भक्कम असा पाया रचणाऱ्या कर्क राशीच्या व्यक्ती असतात. यांचा विचार आणि मत घेतल्याशिवाय घरातील मंडळी इकडचं तिकडेही काही करत नसतात. यांच्या प्रेमापोटी यांच्यासाठी वाटेल ते करण्याची सगळ्यांची म्हणजे यांच्या कुटुंबियांची, यांच्या जवळच्या लोकांची तयारी असते. यांचं शरीर हे हृदय, बरगड्या, छाती यांच्या बाबतीत संवेदनशील असल्यामुळे या अवयवांची विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. स्वतः भरपूर खाणं आणि दुसऱ्यांना जबरदस्तीने स्वतःच्या मनाचं आवडीने खायला लावणं या स्वभावामुळे हे सगळ्यात आवडीचे प्रिय असे बनतात. पण कधीकधी या बाबतीतली अतिशयोक्ती टाळावी. कॉफीऐवजी फळांचा रस, दुधी भोपळ्याचा, कारल्याचा रस नियमित घेतल्यास बहकण्याच्या वृत्तीला आवर घालू शकाल. आर्थिक स्थिती अत्यंत मजबूत असून यांचा वडिलोपार्जित धंदा असण्याची शक्यता जास्त दाट असते. कर्क राशीच्या व्यक्ती आपल्या आयुष्यात उच्च पद गाठून ते टिकवण्यात धन्यता मानणाऱ्या असतात. आपल्या याच वैशिष्ट्यांचा पुरेपूर फायदा घेण्याकडे विशेषतः त्यांचा कल असतो. सतत यांच्यामध्ये लोकांनी स्तुतिसुमनं उधळणं हे यांना अत्यंत प्रिय असतं आणि त्यांची योजना हे अतिशय हुशारीने आखत असतात. कदाचित म्हणून चिरतरुण, संपन्न, उत्कटपणे आपल्या भावना व्यक्त करणाऱ्या व्यक्तीमध्ये कर्करास पहिल्या क्रमांकावर असते. म्हणून तुम्हाला अगदी कळकळीची विनंती की कांदा, लसूण थोडे कमीच आहारात घ्या. तसंच नोकरीच्या संदर्भात बोलायचं तर उत्तम कलाकार, लेखक, संगीतकार, उच्चपदस्थ अधिकारी आणि जिथे जनसंपर्क असतो ते क्षेत्र विशेष लाभदायक ठरतं. मद्यपान, धूम्रपान याची तुमच्या व्यावसायिक जीवनात सतत आवश्यकता असते, पण त्यात आहाराचे नियम जर तुम्ही पाळाल तर वार्धक्यातसुद्धा तरुणपणाची प्रचिती घ्याल. विशेष काळजी यांनी काय घ्यायची असते तर पोरवयात आल्यानंतर प्रेम प्रकरणाच्या भानगडीत पडू नका. नुसत्या उठाठेवी करण्याचा तुमचा स्वभाव तुम्हाला पुढे घातक ठरू शकतो. कधीही आपली रहस्य कुठे उघड करू नका. या बाबतीत तुम्ही तेवढे लकी नाही. चटक मटक, खारट, तिखट पदार्थ जास्तीत जास्त सेवन करा. तुम्ही ठणठणीत राहाल. नियमितपणाने होणारं मद्यपान तुम्हाला तरतरी देत असतं, तरी मांसाहार शक्यतो टाळाच. तुमचं प्रेरणास्थान हे कुठल्याही स्त्रीचं हृदय असतं, मग ती आई, मुलगी, मैत्रीण कुणीही असू शकते. तेव्हा त्या स्त्रियांची मनं जपणं तुमच्यासाठी फायदेशीर राहील.
चंद्र हा मनाचा कारक आहे, म्हणून तुम्ही स्वतःचं मन प्रसन्न ठेवण्याकरिता पहाटे उठणं गरजेचं आहे. धार्मिक बाबतीत घेण्याची काळजी म्हणजे तुम्ही चांदी, तांदूळ, दूध, दही, कापूर धर्मस्थानाला दान केल्यास ते चंद्राची प्रसन्नता मिळू शकेल. पांढरे शुभ्र कपडे घालणं तुमचा मान सन्मान वृद्धिंगत करू शकेल. घराच्या पश्चिम दिशेला कुठल्याही खोलीत आरसा किंवा पांढरा चमकणारा रंग लावल्यास मुलाबाळांच्या सर्व चिंतेपासून तुम्ही दूर व्हाल आणि मन स्थिर राहू शकेल. कांदा लसूण खाण्यावर पथ्य वासना विकार दूर ठेवू शकेल. मला जप काय करायचं आहे तर ओम सो सोमाय नमः असे 108 वेळा म्हणजे एक माळ तुम्हाला जपायची आहे. यामुळे चंद्र अनुकूल फळ देतो. तर पौर्णिमेला खीर घरात केल्यास चंद्र प्रसन्न राहील व पत्नी व मुलाबाळांची अनुकूलता लाभते. आता या लोकांनी दान कोणते करावे ते चंद्राचे दान म्हणजे कापूर, गोड पांढरे पदार्थ, साखर, चांदी हे दान सोमवारी केल्यास अलभ्य लाभ मिळतो. आणि यांना उपासना काय करायची आहे तर 16 सोमवारचं व्रत वर्षातून एकदा केल्यास आर्थिक सुबत्ता लाभेल, रोजगाराच्या नव्या संधी चालून येतील. केल्या तर कर्क राशींच्या व्यक्ती म्हणजे ते सुखी आणि समृद्ध राहतील. तर ही कर्क राशीबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. धन्यवाद.